एकेकाळी संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करणारा मुघल सम्राट, पण शेवटी तो एकटा, निराधार आणि पश्चातापाने ग्रासलेला होता. ज्याने हिंदुस्थानाच्या इतिहासात पन्नास वर्ष राज्य केलं, अखेरीस तो स्वतःच्या निर्णयाबद्दल विचार करू लागला. हा तोच aurangzeb ज्याने स्वतःच्या वडिलांना कैद केलं, भावांना संपवलं, मंदिरं तोडली, पण शेवटी स्वतःलाच पश्चातापाच्या कैदेत अडकवलं. काय होतं औरंगजेबाच्या मनात शेवटच्या क्षणी? मराठ्यांविषयी त्याचं मत काय होतं आणि सत्तेसाठी एवढं सगळं करूनही तो समाधानी होता का? ही आहे औरंगजेबाच्या शेवटच्या दिवसांची कहाणी, ज्यातून तुम्हाला इतिहासाचा सगळ्यात मोठा धडा मिळेल. सोळाशे सत्तावन्न शहाजहान आजारी पडतो आणि लगेच त्याच्या चार सुपुत्रांमध्ये गेम ऑफ थ्रोन सुरू होतं. आपल्या भावांना चिरडून, आपल्या वडिलांना आग्रा किल्ल्यात कैद करून aurangzeb सत्तेवर बसला. त्याने दारा शुकोला कैद करून त्याची हत्या केली आणि आपला धाकटा भाऊ मुराद यालाही विश्वासघाताने कैद करून मारलं. सत्तेसाठी त्याने वडिलांना, मुमताज बेगमचे लाडके शहाजहान याला आग्रा किल्ल्यात कैद केलं आणि अखेरपर्यंत तिथंच ठेवलं. हे युद्ध जिंकल्यानंतर औरंगजेबाचा मुघल सिंहासनावर अधिकार प्रस्थापित झाला. पण या विजयामागे रक्ताने भरलेला इतिहास होता. सत्ता जिंकल्याने राजा होत नाही, प्रजा सांभाळावी लागते. पण औरंगजेबाला ते कोण सांगणार? सोळाशे एकोणऐंशी मध्ये त्याने राज्य मिळवल्यानंतर सर्वात पहिला निर्णय काय घेतला, तर काशीचं विश्वेश्वर मंदिर फोडा, हिंदूंना जिजिया कर लावा, राजपूत, शीख, Marathe ज्यांना ज्यांना त्रास द्यायचा द्या, बास झाला बादशाह. आता तुम्हाला म्हणून सांगतो, जिजिया कर हा केवळ हिंदू आणि इतर अमुस्लिम धर्मियांवर लादलेला कर होता, जो इस्लामी राज्यात धर्माच्या नावाखाली घेतला जात असे. इस्लामी कायद्यानुसार धर्मासाठी कर, टॅक्स फॉर फेथ म्हणून गैरमुस्लिमांवर हा कर लादला जात असे. मुस्लिमांना सुद्धा जकात होता, पण हिंदूंना आणि शीख राजपूतांना जिजिया भरावा लागत असे. याच काळात शिखांचे नववे गुरु तेज बहादूर यांच्यावरही औरंगजेबाने अमानुष अत्याचार केले. त्यांना जबरदस्तीने इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले, परंतु त्यांनी मृत्यूला स्वीकारले पण धर्मांतराला नकार दिला. अखेर त्यांना दिल्ली येथे शिरच्छेदाची शिक्षा देण्यात आली. या घटनेमुळे शीख समुदायात संतापाची लाट उसळली आणि मुघल साम्राज्याविरोधात त्यांचा लढा अधिक तीव्र झाला.
ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ।
सोळाशे एकोणऐंशी ऐंशी मध्ये औरंगजेबाने राजपुतांविरोधात युद्ध पुकारले, विशेषतः जोधपुरांच्या राठोड आणि घराण्यांविरुद्ध. त्याने मेवाडमधील एकशे पंचेचाळीस मंदिरं उद्ध्वस्त करण्याचा आदेश दिला, ज्यामध्ये सोमेश्वर मंदिर आणि उदयपूरमधील तीन भव्य मंदिरे यांचा समावेश होता. दोन एप्रिल सोळाशे एकोणऐंशी रोजी त्याने जिझिया कर चालू केला. गोरगरीब हिंदूंनी हा कर हटवावा म्हणून विनवणी केली, तेव्हा औरंगजेबाने त्यांना हत्तीच्या पायाखाली तुडवण्याचा आदेश दिला. सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये जोधपूरचे महाराजा जसवंत सिंह यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने जोधपूर आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला.
त्याने आपल्या अधिकाऱ्यांना जोधपूर जिंकण्यास पाठवले आणि महाराज जसवंत सिंह यांच्या विधवा पत्नी आणि नवजात मुलांना बंदी बनवले. दुर्गादास राठोड या राजपूत सरदाराने अजित सिंह या बाळ राजाला सुरक्षितपणे जोधपूरला पोहोचवलं. औरंगजेबाने त्याला नकली राजपुत्र म्हणून घोषित करून त्याचा अधिकार नाकारला आणि एक भिकारी मुलगा मोहम्मदी राज या नावाने दरबारात ठेवला. राजपूतांनी त्याला विरोध करत उघड बंड पुकारले, ज्यामध्ये मेवाडचे महाराणा राजसिंह यांनी जोधपूरच्या बाजूने लढा दिला. औरंगजेबाचा मुलगा अकबर याने देखील आपल्या वडिलांविरुद्ध बंड केले आणि राजपूतांना पाठिंबा दिला. मात्र औरंगजेबाच्या कपटाने हे बंड दडपले, पण राजपूतांनी त्याच्या मृत्यूपर्यंत मुघलांविरुद्ध लढा सुरूच ठेवला. पण प्रजा म्हणजे काही गाजर का कोळा नव्हती. राजपूत बंड करतात, शीख उठाव करतात, Marathe सुळसुळाट करतात. अख्खं साम्राज्य पेटले, पण aurangzeb त्याच्या टोकाच्या विचारांवरच ठाम. इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, मोगल साम्राज्याच्या पतनाला सगळ्यात जास्त जबाबदार कोणी असेल तर तो aurangzeb स्वतःच. दक्षिणेचा लास्ट स्टेज बॉस Marathe. उत्तर भारतात सगळं करून झालं, आता दक्षिणेवर लक्ष द्यायचं. सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये बादशाह aurangzeb महाकाय सैन्य घेऊन मराठ्यांना नष्ट करायला निघतो. पण पुढील सव्वीस वर्ष त्याला मराठ्यांविरुद्ध संघर्ष करण्यातच घालवावे लागले. हा संघर्ष त्याच्या आयुष्यातील एक मोठी चूक ठरली, मराठ्यांना कमी लेखणं. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटले की Marathe आता दुर्बळ झाले आहेत, पण या स्वराज्याचे दुसरे छत्रपती हे आउट ऑफ सिलेबस ठरले. मोकार ठोकला आपल्या धाकल्या धनाने याला. हा तोच मराठ्यांचा स्वराज्य लढा जो शिवरायांनी सुरू केला आणि शंभूराजे, राजाराम महाराज, ताराराणी सरकार यांनी पुढे नेला. मराठ्यांचा गनिमी कावा हे aurang समोरील सगळ्यात मोठं संकट ठरलं. पुढील आठ नऊ वर्ष शंभूराजांनी त्याच्या सैन्याला सळो की पळो करून टाकलं होतं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये शंभूराजांना पकडल्यानंतर औरंगने त्यांना अत्यंत क्रूरतेने मारलं, पण हा विजयही त्याच्यासाठी मोठा पराभव ठरला. आठवलं अ फेरिक विक्टरी. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचा प्रतिकार थांबला नाही, तर त्यांनी संपूर्ण दक्षिणेत औरंगजेबावर हल्ले सुरू ठेवले. याला वाटलं की Marathe संपतील, पण स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराजांनी मराठ्यांची ताकद दुप्पट केली. एका पत्रात हा स्वतः लिहितो, मी सव्वीस वर्ष दक्षिणेत खर्च केली, पण मराठ्यांना संपू शकलो नाही. आज मी एकटा आहे, माझ्या आयुष्याचा काहीच उपयोग नव्हता. त्याच्या तिजोरीतून चोवीस कोटी रुपये आणि हजारो हत्ती घोड्यांचं सैन्य घेऊन तो दक्षिणेत आला होता, पण मराठ्यांनी त्याला दहा पटींनी जास्त लुटलं. जदुनाथ सरकार पुढे लिहितात, aurangzeb रोज एक नवा किल्ला जिंकायचा, पण Marathe दुसऱ्या दिवशी तो परत जिंकायचे. रामशेज तर पाच सहा वर्ष लढलाय राव. वीस पंचवीस वर्ष हा सम्राट मराठ्यांवर तुटून पडला, पण त्याच्या हाती काय आलं? थकलेलं सैन्य, संपलेला खजिना आणि न संपणारा पश्चाताप. औरंगजेबाला वाटलं Marathe संपले, पण प्रत्यक्षात तोच संपत होता.
शेवटी काय तर मुघलांचा खजिना रिकामा झाला आणि बादशाह टेन्शनमध्ये आला. सोळाशे सहासष्ट मध्ये औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यात बोलवून त्यांना कैद करण्याचा कट रचला. पण तुम देखो, तुम्हारा बाप देखा, तुम्हारा बादशाह देखा, मैं ऐसा आदमी हो जो तुम गौर करने खड़ा रखो, मैं तुम्हारी मनसबी छोड्या, मैं पातशाह जी की हुजूरी नहीं चलता. ही सिंहगर्जना करून महाराज त्याच्याच हातावर तुरी देऊन निसटले आणि औरंगजेबासाठी हा सगळ्यात मोठा धक्का ठरला. गोनी दांडेकर यांच्या मते मराठ्यांनी औरंगजेबाच्या सैन्याला इतकं लुटलं की त्याच्याकडील खजिना जवळजवळ रिकामा झाला. aurangzeb जेव्हा दक्षिणेत आला तेव्हा त्याच्याजवळ चोवीस कोटींचा खजिना होता, पण सतराशे पाच पर्यंत तो पूर्ण संपला. लय लुटला हो याला, फार मोकळा गेला. अनेकडोट्स ऑफ aurangzeb या संदर्भ ग्रंथाच्या पृष्ठ क्रमांक एकोणीस वीस वर इतिहासकार डॉक्टर जदुनाथ सरकार सांगतात की औरंगजेबाच्या अखेरच्या काळात त्याच्या सैन्याला अनेक महिने पगार मिळत नव्हता. मुघल सरकार तोट्यात गेले होते आणि सैनिक भुकेने मरत होते किंवा बंड करत होते. बंगालच्या महसुलाव्यतिरिक्त इतर कोणतेही उत्पन्न येत नव्हते. त्यामुळं औरंगजेबाची सेना आणि दरबार या महसुलांवर अवलंबून राहिले. Marathe केवळ युद्ध करत नव्हते, ते औरंगजेबाला आर्थिकदृष्ट्या संपवत होते. त्यांनी गनिमी काव्याच्या माध्यमातून मुघल तिजोरीत सतत भगदाड पाडलं. औरंगजेबानं दक्षिणेतील युद्धात स्वतःला अडकून घेतलं आणि हे दख्खनी व्रण त्याच्या पतनाला खरे कारणीभूत ठरले. औरंगजेबाने जिंकलेल्या किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च केला, पण मराठ्यांनी काही महिन्यातच ते परत घेतले. आता हे मुघल सैन्य आपल्या इथे अडकले, त्यामुळे दिल्लीतील प्रशासनावरही परिणाम झाला. इतकेच नव्हे तर सैनिकांना महिनोन महिने पगार मिळत नव्हता, त्यामुळे त्यांची पण चिडचिड सुरू झाली. जगुनाथ सरकार आणखी लिहितात, औरंगजेबाच्या अखेरच्या दिवसात त्याला इतकी आर्थिक चणचण भासू लागली की तो स्वतः टोप्या शिवून आणि कुराण लिहून पैसे कमवू लागला. त्याने चार रुपये आणि दोन आणे टोपी शिवून कमवले, जे त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कफनासाठी वापरण्यात आले. तीनशे पाच रुपये कुराण लिहून मिळवले, जे त्याने भिकाऱ्यांना वाटण्याचा आदेश दिला. औरंगजेबाने स्वतःच्या अंतिम इच्छेत लिहिले की ही संपत्ती शिया लोकांना पवित्र वाटते, त्यामुळे ती माझ्या कफनासाठी वापरू नका. इतकी वर्ष अल्लाच्या नावाने दुसऱ्यांचे पैसे ओरबडणारा सम्राट अखेरीस स्वतः भिकेला लागला. सतराशे पाच मध्ये औरंगजेबाला जाणवलं की त्यांनी सव्वीस वर्ष दक्षिणेत वाया घालवली आणि साम्राज्य राखण्याच्या नादात सर्वस्व गमावलं. तो आपल्या पत्रामध्ये लिहितो, अरे रे, माझं संपूर्ण आयुष्य व्यर्थ गेलं. मी या जगात श्रम करत राहिलो, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. माझा स्वतःवरचा विश्वासही माझ्या आतून निसटला आहे. मी ईश्वराला दुखावलं, लोकांना समाधानी करू शकलो नाही. मी कोण आहे, मी का आहे आणि मी माझ्या आयुष्यात काय मिळवलं हेच मला कळत नाही. त्यांना असंही लिहून ठेवलंय, माझ्या निर्णयामुळे हिंदुस्थान माझ्या विरोधात गेला. मी माझ्या लोकांचा द्वेष केला आणि शेवटी मलाच द्वेष मिळाला. म्हणजे निम्म हिंदुस्थान लुटल्यानंतर शेवटी ब्रह्मज्ञान आलं की आपणच चूक केली.
शेवटी पेराल तेच उगवतं. aurangzeb ना धर्मासाठी लढला ना प्रजेच्या हितासाठी, तो फक्त आणि फक्त स्वतःच्या अहंकारासाठी झगडला. वीस फेब्रुवारी सतराशे सात वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी अहमदनगर येथील भिंगारी येथे एकेकाळचा महान सम्राट आता एका तंबूत शेवटच्या श्वासांसाठी पडला होता. त्याच्या कबरीची माहिती मी आधीच एका व्हिडिओमध्ये दिली आहे, जी तुम्ही चॅनलवर पाहू शकता.
हमारी मौत मराठों के हर घर एक नया सिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब ये तेरी मुगल सल्तनत भी मर जाएगी. जा भवानी!
औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य ढासळू लागलं आणि Marathe संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करू लागले. त्याबद्दल आपण नंतर कधीतरी निवांत बोलू. सतराशे सात नंतर मुघल साम्राज्य जे पन्नास वर्ष झगडून कमावलं ते कमकुवत होत गेलं आणि काही दशकातच त्याचा पूर्णतः अंत झाला. त्याच्या मृत्यूनंतर लगेच सत्ता संघर्ष सुरू झाला, जे मुघलांच्यात फारच कॉमन होतं. हिंदुस्थानमध्ये विविध राजकीय, सामाजिक आणि आर्थिक बदल झाले, ज्यामुळे Marathe, राजपूत, शीख आणि इंग्रज यांचे वर्चस्व वाढले. Marathe आता दिल्लीच्या दिशेने कूच करत होते आणि पुढच्या काही दशकातच संपूर्ण मुघल साम्राज्य तुकड्यात तुकड्यात तुटून गळून गेलं. आणि अखेर मुघल वंशाचा शेवटचा बादशाह बहादूर शहा जफरला इंग्रजांनी हद्दपार केलं, ज्याची पेंटिंग लोकांनी aurang म्हणून जाळली. तो बास, कथा संपली. सत्तेच्या हव्यासापोटी माणूस काय करेल याला काही लिमिट नाही, पण शेवटी सत्तेपेक्षा माणुसकी मोठी. Power is temporary but its effects endure forever. औरंगजेबाबद्दल मला काय वाटतं हे तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. आता कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा तुम्हाला काय वाटतं. बाकी जे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं असेल पोचवा. कळू द्या काय होता, कुठं आला, कुठं गाडला. बाकी टी शर्ट लिंक तुम्हाला तर सगळं माहिती आहे. भेटू पुढच्या भागात. जय शिवराय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.